नमस्कार भैया, काय सांगितले बरं हिचे?
नमस्कार. पासष्ट हजार आहे सांगायला.
सांगायला पासष्ट आहे का द्यायला? सांगा ना एक फायनल.
साठ हजार.
साठ हजाराला फायनल होईल का? पाहू शकतो मित्रांनो, साठ हजाराला फायनल. सोळा लिटर दूध आहे. काय तपासून आहे का?
नाही नाही, मराठी भाकडी.
बाकड आहे का? किती दिवस झालेले जणून? जणून किती दिवस झाले?
जणून दीड महिना झालेला आहे.
दीड महिना आलेला आहे का? काही वासरी नाही का? खाली काही नाही? खाली काही नाही मित्रांनो. सोळा लिटर, सोळा लिटर आहे ना? सोळा सोळा लिटर दूध आहे मित्रांनो, एकदम चांगल्या क्वालिटीचे. तर अशा क्वालिटीचे जर घ्यायचे असेल तर लोणी मार्केटमध्ये येऊन तुम्ही खरेदी करू शकता मित्रांनो, एकदम चांगल्या क्वालिटीचे, प्युअर एच एफमध्ये आहे मित्रांनो. नमस्कार भैया, काय सांगितलं बरं? पाराठे आहे का? दोन्ही पाराठे आहे मित्रांनो, पाहू शकता. दुधाला किती आहे बरं साधारण? दहा दहा बारा बारा लिटर आहे का? किंमत काय होईल बरं? सत्तर हजार दोन्हीचे, एकीचे सत्तर हजार मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. तर अं, आता किती वेळा असतील साधारण? दुसऱ्यांदा वासरे आहे का? पाहू शकता मित्रांनो, दुसऱ्यांदा आहे. जर अशा क्वालिटीचे जर घ्यायचे असेल तर इथं लोणी मार्केटमध्ये येऊन तुम्ही खरेदी करू शकता मित्रांनो, एकदम चांगल्या क्वालिटीची दावण आहे मित्रांनो. पाहू शकता मित्रांनो. काय सांगितले बरं भाई याचे? काय सांगितले?
सांगायला पंच्याऐंशीचा भाव देतो.
सांगायला दोन्हीचा पंच्याऐंशीचा भाव, काही कमी जास्त नाही होणार का?
कमी जास्त होईल ना.
किती होईल तरी फायनल?
याला व्यापार म्हणते का? याला व्यापार म्हणते का?
ऐंशीच्या भावने का? किती महिन्याची आहे बरं आता? तपासून आहे का?
चार दात आहे.
हां, तपासून आहे का?
ती पण चार दात.
किती महिन्याची?
तीन तीन महिने.
तीन तीन महिन्याच्या तपासून आहे मित्रांनो, पाहू शकता. ऐंशी हजार रुपये फायनल भाव बोलते ते. तर चौदा चौदा लिटर दूध आहे मित्रांनो. चालेल मित्रांनो, अशा क्वालिटीचे जर घ्यायचे असेल तर इथं लोणी मार्केटमध्ये येऊन खरेदी करू शकता मित्रांनो. काय सांगितलं बरं याचे?
ही चार दात आहे, तपासून पाच महिने.
चार दातापासून आहे का पाच महिन्याची? पाहू शकता मित्रांनो, चार दातापासून पाच महिन्याची आहे मित्रांनो. किती आहे आता?
दुसऱ्यांदी आता.
दुसऱ्यांदा आहे का? काही क- किंमत काय होईल?
हिची पासष्ट हजार.
कमी जास्त सांगा काय ते सांगा ना एक फायनल.
फायनल पंचावन्न.
फायनल पंचावन्नला का? दूध किती आहे खाली?
दहा लिटर आहे.
दहा लिटर दूध आहे का?